अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार मंडळी, MadhurasEvaच्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आध्यात्मिक बघा, वेगळी अनुभूती माझी जी आहे आयुष्यात, महाराजांचे जे वेगळं स्थान आहे ते मी या व्हिडिओमध्ये तुमच्या समोर सांगणार आहे. सो नगरहून जवळ असलं तरी आम्ही कोणीच स्वामींचं जास्ती करत नव्हतं. नॉर्मल जे आपलं कुलदेव कुलदेवी त्यांचं सगळं आमचं चाललेलं होतं. पण माझ्या माहेरी मावशीकडे स्वामींची एक वेगळी खोली आहे, कारण माझा भाऊ जो आहे तो स्वामींचा खूप मोठा भक्त आहे. किंबहुना त्याला त्याच्या गुरूंकडनं अशी आज्ञा म्हणा किंवा एक सिद्धी सुद्धा प्राप्त आहे, ज्याच्यामुळे तू तो बऱ्याच लोकांना मार्गदर्शनही करतो. आणि प्रचंड मोठा म्हणजे एवढा मोठा फोटो स्वामींचा आहे आणि अगदी घरात काही जरी केलं तरी आधी स्वामींना दाखवलं जातं आणि मगच आम्ही सगळे ते घेतो. म्हणजे इतकं महाराजांचं महत्व माझ्या माहेरी खूप जास्ती आहे. तर त्याच्यामुळे मला असं महाराज कोणीतरी परके आहेत असं कधीच वाटायचं नाही. मग मी माहेरी जेव्हा पण यायची तर पहिले माझी आई सांगते की हातपाय धु आणि आधी महाराजांचं दर्शन घे, किंवा सासरी परत जाताना पण आधी महाराजांना नमस्कार करून जा. तेवढंच काय ते महाराजांबद्दल. पण तो फोटो खूपच सुंदर आहे. आता मला दाखवता येणार नाही, पण मी दा प्रयत्न करते मला जर का फोटो मिळाला तर तो दाखवायचा. आणि महाराजांची देवपूजा, आरती, ते जे सगळं जे आहे, प्रसाद वगैरे खूप छान पद्धतीने तिथे पार पाडलं जातं. आता झालं असं की जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून आमच्या आयुष्यात खूप मोठे संघर्ष आणि विवंचना चालू झाली. कारण त्या तो काळच असा वाईट होता की ज्यात आम्हाला बरेच लोकांनी मानसिक त्रास द्यायचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर रुचाच्या ऍडमिशनचं खूप जास्ती टेन्शन होतं, कुठे होईल काय होईल. कारण आमचं एक घरात सगळ्यांचं कुटुंबात ठरलं होतं की तिला हॉस्टेलला नाही ठेवायचं, कारण जेवण खाण्याचे हाल होतात आणि बरेच सेफ्टी इश्यूज पण आहेत. सो एवढं तर निश्चित होतं की तिची जिथे ऍडमिशन होईल तिथे ती आणि मी जाऊन राहणार. मग कोल्हापूर, सांगली जिथे ऍडमिशन मिळेल तिथे. सो त्याची एक वर्षभर मी तिच्याबरोबर पुण्यात राहिले. माझे सासू सासरे यायचे, कधी माझे आई वडील असायचे. सो आम्ही एकटं कधीच राहिलो नाही. आणि तसंही आम्हाला सगळ्यांना खूप एकत्र राहायची तशी सवय आहे. म्हणजे एकत्र किंवा जवळ पण सेपरेट असं दोन्ही पद्धतीने आम्ही राहिलेलो आहे अनेक वर्ष. सो तो काही इश्यू नव्हता. पण ह्यावेळेस असं होतं की जर का लांब कुठेतरी जावं लागलं तर मग थोडासा प्रॉब्लेम येईल, कारण माझे आई वडील अमेरिकेत होते आणि सासू सासऱ्यांना वालचंदनगर सोडणं.